हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मजेत असाल आणि मजेत राहायलाच पाहिजे. तर चला, आज आहे सुट्टी. आता सुट्टीचा दिवस म्हटला का नाश्ता हा येतोच आणि नाश्त्याला काय करावा हा प्रश्न बऱ्याच जणींना पडत असतो. त्याच्यामुळे मग मस्त रात्रीच छान उडदाची डाळ भिजत टाकली होती आणि सकाळी उठून छान अशी क्लीन करून घेतली आणि मिक्सरमध्ये छान अशी जाडसर दळून घेतली होती. जाडसर मुद्दामूनच दळून घेतली होती, जेणेकरून वडे जेव्हा आपण तळतो ना तेव्हा ते छान असे लागतात. आता मेदूवडे बनत असल्यामुळे त्याच्यासोबत अशी छान चटणी व्हायलाच पाहिजे, म्हणून मग छान अशी चटणी करून घेतली. आता ही चटणी ऑलमोस्ट प्रत्येक घरात बनत असते आणि एकच रेसिपी असते ह्या चटणीची, त्याच्यामुळे मी काही इथे सांगत नाही तुम्हाला याच्यात मी काय टाकलं आणि काय नाही टाकले. मेदूवडे जर आपल्याला हातानेच करायचे असले ना, म्हणजे विदाऊट मशीनने, तर शक्यतो डाळ दळताना ना तिच्यात बिलकुलसुद्धा पाणी नाही टाकायचं. वाटलंच तर थोडी थोडी क्वांटिटी घेऊन छान असं दळून घ्यायचं. छान असं बॅटर आपलं दळलं जातं. आता ह्याच बॅटरमध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर, हिंग, कढीपत्ता, जिरं, ओवा आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकता. याच्यापेक्षा तुम्ही काही एक्स्ट्रा जास्त काही टाकत असाल तर मला नक्कीच सांगा. तर चला, छान असं बारीक कांदा कापून घेतला आणि तो बॅटरमध्ये टाकून दिला. आता सर्व जिन्स छान असे एकत्र मिक्स करून घेतले आणि त्याचबरोबर हे छान असे फेटून घेता घेतले. जेवढं आपण हे फेटतो ना तेवढं आपलं पीठ हे हलके होत जातात आणि वडेसुद्धा खाताना असे जडसर वाटत नाही. म्हणजे एक वडा खाल्ला तरी पोट भरलं असं वाटतं ना, त्यावेळेस जर आपण असं पीठ छान फेटून घेतलं ना तर आपले वडे हलके लागतात. म्हणजे सहज कोणी पण एक दोन वडे तर छानपैकी खाऊन घेतं आणि पचल्यासारखं पण वाटतं. मस्त पीठ त्याच्यामुळे छान असं जेवढं आपल्याकडनं पॉसिबल होईल तेवढं छान फेटून घ्यायचं. आता बऱ्यापैकी आपलं पीठ छान फेटलं गेलं आहे. त्याच्यामध्येच मग सगळ्यात शेवटी मीठ टाकून घेतलं आपल्या चवीनुसार आणि अर्धा स्पूनपेक्षाही थोडंसं आपला खायचा सोडा टाकून घेतला आणि परत थोडंसं तो सोडा आणि मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. जर डाळ आपण बिना पाण्याची दळून घेतली ना थोडी थोडी करत, तर फर्स्ट टाईम बनवणाऱ्याला सुद्धा वडे तयार करता येईल, आकार बिलकुलसुद्धा चुकणार नाही. तुम्ही कशा प्रकारे करता हे मला नक्कीच सांगा. आता बाजारात मशीन असतं, ते काय मी अजूनपर्यंत ट्रायल केलं नाही. मी अशाच पद्धतीने हाताने तयार करत ते आता चला वडे तयार करायचे म्हणून मग छान असं कढईत तेल काढून घेतलं आणि हे तेलसुद्धा असं कडकडीत गरम करून घ्यायचं. स्टार्टिंगला तेल छान कडक गरम करून घ्यायचं आणि त्याच्यात चेकिंगसाठी छोटासा गोळा टाकून बघायचा. आता हा गोळा आपला मस्त हे होतो, म्हणजे फुटत नाही की काही होत नाही. आपलं बॅटरसुद्धा परफेक्ट आहे आणि आपल्याला हवं तसं छान तेलसुद्धा गरम झालेलं आहे. मग काय छान असं हाताला पाणी लावायचं आणि बॅटरचा थोडासा छोटा गोळा घ्यायचा, छान असं गोल हे करून घ्यायचा. आता तुम्ही बघतच असाल गोळा किती छान प्रकारे होतोय. याचं कारण तेच आहे की मी जेव्हा डाळ दळली ना त्याच्यात बिलकुलसुद्धा पाणी टाकलं नाही, म्हणून मग मला पाहिजे तसा मी त्याला आकार देऊ शकते. आणि छान कडक झालेल्या तेलात आपले वडे सोडून घ्यायचे आणि छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे. ही झाली माझी पद्धत. तुम्ही कशा प्रकारे वडे तळतात हे सुद्धा मला छान सांगा, जेणेकरून नेक्स्ट टाईम जेव्हा आपण ही परत रेसिपी करू ना त्यावेळेस तुम्ही सांगितलेल्या गोष्टीसुद्धा फॉलो करता येईल आणि नवीन काहीतरी शिकायलासुद्धा मिळते. आणि मी केलेले वडे तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा तुम्ही मला कमेंट थ्रू कळवू शकतात. तुमच्यापैकी किती जणांना मेदूवडे, इडली, सांबार ह्या गोष्टी आवडतात मला नक्कीच कळवा. आता मला शक्यतो म्हणाल ना तर याच्याबरोबर लाल चट लाल हिरव्या मिरचीची चटणी असते ना, म्हणजे हिरवी मिरची लाल मिरची छान दळून घ्यायची लसणासोबत, साधी सिंपल असते ती चटणीसुद्धा खूप छान लागते या वड्यांबरोबर किंवा इडलीबरोबर. तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच ट्रायल करून बघा ती. आणि इथे आपले वडे छान असे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आणि म्हणजे ऑलमोस्ट आपले वडे हे रेडीच झाले आहेत. आता मस्त आपण वडे एन्जॉय करूया छान हिरवी चट हिरव्या मिरचीच्या चटणीबरोबर. तुम्ही हे वडे कशाबरोबर एन्जॉय करता ते सुद्धा मला सांगू शकता. तुमचे काही नवीन सजेशन असेल ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता आणि वडे कसे झाले ते नक्कीच कळवा. चला आता इथेच थांबते, लवकरच भेटू एखाद्या रेसिपीसोबत किंवा आपल्या डेली ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.